नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय मऊसूद अशी आंबा बर्फी बनवणार आहोत, तेही अगदी घरगुती साहित्यामध्ये. आंबा बर्फी बनवायला अतिशय साधी सोपी आहे, परंतु त्याचं प्रमाण जर बिघडलं तर बर्फी हवी तशी बनत नाही आणि मग कसं ती जास्त दिवस टिकत पण नाही. त्यामुळे आपण अशी आज आंबा बर्फीची रेसिपी बघतोय, जी अतिशय मऊसूद तर असेलच, परंतु ती जास्त दिवस टिकेल आणि आपण आंबा बर्फीचा आस्वाद जास्त दिवस घेऊ शकू. आंब्याचा सीझन संपत आला तरी पण आपण अशा प्रकारचे पदार्थ बनवून ठेवले की आपण अजून जास्त दिवस आंब्याचा आस्वाद घेऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी बर्फी बनवण्यासाठी 2 आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, हापूस आंब्याचा. या प्रकारचे आंबे होते 2. त्याचबरोबर पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे आणि एका नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी खवणून घेतलेलं नाही, असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतेच रेसिपी बनवताना. चला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा हे सर्व खोबऱ्याचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ना, ते मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, आपण खवणलेलं खोबरं घेतलं ना तर बर्फी एकदमच अशी लगदा होतो बर्फीचा. आणि या प्रकारे बघा, असा आपण चुरा करून घ्यायचा मिक्सरमध्ये, असं छान बारीक करून घ्यायचं खोबरं 1-2 वेळा फिरवून, पाणी बिणी घालायचं नाही, असंच फक्त फिरवून घ्यायचं पल्स मोडवरती. आणि आता आपण यामध्ये पाऊण वाटी जी साखर घेतलेली आहे ती घालून घेऊया. आणि आंब्याचा जो गर आपण काढून घेतलेला आहे 2 आंब्याचा, तो पण घालून घेणार आहे. हे पहा किती सुंदर असा दाटसर आमरस आहे, हापूस आंब्याचा आमरस आहे, त्यामुळे कलर पण सुंदर आहेच, शिवाय चव पण अप्रतिम असते. त्यामुळे साखर कसं प्रमाण थोडं कमी घेतलं आहे मी. जर तुम्ही इतर कोणता आंबा वापरत असाल तर त्याप्रमाणे घ्या. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूप छान असं विरघळलं की मग यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे ना 2 चमचे, तो घालून घेऊया. रवा का घालायचा तर कसं रवा घातला थोडासा की बर्फी अशी खुसखुशीत बनते आणि जास्त दिवस राहिली तरी कसं खाताना आपल्याला दातामध्ये अशी चिकटून राहत नाही. असं घोळवून घ्यायचा रवा संपूर्ण तुपामध्ये. असा थोडासा रवा घातला ना वडीमध्ये आंब्याच्या की सुंदर अशी खुसखुशीत बनते वडी आणि छानच लागते. एकदा नक्की ट्राय करा. रवा असा छान परतून घेते तुपामध्ये, 1-2-3 मिनटं छान परतून घ्यायचा रवा. छान असा खमंग सुवास यायला लागला की आपण जे मिक्सरमध्ये खोबरं आणि आमरस साखर घालून जे मिश्रण बनवलेलं आहे ते सर्व आता आपण ह्या रव्यामध्ये घालून घेऊया.
थोडंसं मिश्रण पातळ होतं कारण आपण आंब्याचा गर यामध्ये घातलेला होता, त्यामुळे. आता हे सर्व पाणी आपल्याला पहिल्यांदा यामध्ये जे पाणी आहे ना थोडंसं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. संपूर्ण शक्य तितकं पाणी आटवून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून अशी आपण जी कढई किंवा जे कोणतं भांडं घेऊ त्याला चिकटता कामा नये. त्यामुळे कसं मग स्वाद पण येत नाही व्यवस्थित. असं थोडं करपल्यासारखी झाली बर्फी, खाली भांड्याला अशी लागली तर करपलेला वास येतो. त्यामुळे असं बर्फी बनवताना सतत हलवतच राहायचं. सो तिथे बाजूलाच उभं राहायचं, जरी गॅस आपण स्लो ठेवला तरी. हे पहा, इतपत मी आटवून घेतलं आहे. थोडंसं जे मॉइश्चर होतं, पाणी होतं थोडंफार त्यामध्ये बर्फीच्या सारणामध्ये जे पुरेसं पाणी मी ह्याच्यातलं आटवून घेतलं आहे. किती दाटसर आहे ते तुम्ही बघितलेलं आहे सारण. गॅस बंद करून एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण बर्फीचं मिश्रण त्या ताटामध्ये पसरवून घेणार आहे. गरम आहे तोपर्यंतच पसरवून घ्यायचं असं पेल्याने छान असं. हे पहा, मी ताट थोडं मोठं घेतलं आहे, त्यामुळे जेवढा होता ना आपलं मिश्रण बर्फीचं ते थोडंसं ताट रिकामं राहिलं आहे, पण हरकत नाही. आता इथे 3-4 पिस्ते असे छान किसून घेतलेत आणि त्याचं असं हे पहा गार्निशिंग करते थोडंसं छान दिसण्यासाठी, नाहीतर असं वेगळं काय घालायची गरजच नाही. वेलची पावडरचा आम्ही उपयोग केलेला नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की वापरा, परंतु हापूस आंबा वापरल्यानंतर कसं वेलची पावडर न वापरलेलीच बरी, त्याचा स्वाद थोडा वेगळा लागतो. त्यामुळे एक अर्ध्या तासानंतर आपण बर्फीचं मिश्रण हे सेट झालं की मग आपण याच्यामध्ये असं वड्या पाडून घ्यायच्या. हे पहा, वड्या पाडून घेते आणि नंतर मग आपल्याला एक 7-8 तास तरी ही बर्फी सेट होऊन द्यायची आहे, मगच ती आपल्याला खुसखुशीत बनते आणि अशी चिकटत नाही, मस्त मऊसूद बनते. मी दुपारी बर्फी बनवली होती, आता ही दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते. रात्रभर छान अशी सेट करण्यासाठी ठेवली होती बर्फी. हे पहा किती सुंदर तयार झालेली आहे, कुठेही चिकटत नाही आहे आणि मस्त तुकडे छान पडतात. हे पहा, बर्फी सेपरेट होते अगदी इझिली. कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्तपैकी अशा रेसिपीज बनवा, खा आणि खुश रहा.